मला श्रीकृष्ण या नावाने ओळखले जाते. 16 सहस्र 108 गवळणींचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडनं असीलदान घेणं ही कामगिरी आपण न करता आपला मित्र सुदामावर सोपवले पाहिजे. प्रथम त्याला बोलवून घेऊयात. सुदामा, अरे सुदामा, ये लवकर. सुदामा, अरे सुदामा.
गाई सोडिल्या राणी वनी सुदाम्या सोडिल्या राणी वनी.
कोणाचे म्हणले तेव्हा मला एक काम मारलं.
तुला बोलवण्याचे कारण एकच की 16 सहस्र 108 गवळणींचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला चाललाय.
असे कोणते?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडनं असीलदान घेणं ही कामगिरी मी तुझ्यावर सोपवत आहे.
तेव्हा ठीक आहे, पण तिथं गौरीने असं विचारलं, कायदा कुणाचा हुकूम कुणाचा, तर मी काय करू?
कायदा सुदामाचा आणि हुकुम श्रीकृष्ण देवांचा.
काय हरकत नाही, तुम्ही यावा.
येतो.
काय करणार, देवाने आपल्यावरती कामगिरी संपवली आहे, पण ही कामगिरी आपण न करता आपल्या आलीतला पेंद्या त्याला बोलून घेतलं पाहिजे. अरे पेंद्या, पेंद्या, अरे पेंद्या, पेंद्या, अरे ये लवकर लवकर ये.
राणी वनी सुदामा सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदामा सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदामा सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी सुदामा सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदाम्या सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदाम्या सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदामा सोडिल्या राणी वनी, गाई सोडिल्या राणी वनी सुदामा सोडिल्या राणी वनी.
श्यामाने गाई सोडी राने वनी सुदामा सोडीला राने गाई सोडीला राने वनी सुदामा सोडीला राने सुदामा कर आवाज दिला कामाच्या वेळे, सुदामा कर आवाज दिला कामाच्या वेळे, गाई सोडीला राने वनी सुदामा सोडीला राने गाई सोडीला राने वनी सुदामा सोडीला राने गाई सोडीला राने वनी सुदामा सोडीला राने गाई सोडीला राने वनी सुदामा सोडीला राने.
ए, भेंड्या!
अरे सुदामा, अरे एवढा घाई म्हणून बोलवलीस?
काय सांगितलं तुला?
माझा दम, माझा दम, माझा दम घेतला.
आपल्या देवावरती कामगिरी संपवली आहे.
देवाने आपल्यावर बाबा ही मला जमणार नाही.
कामगिरी संपवली आहे. होय. काय रे?
अरे आता एवढा दमून आलोय आणि कामगिरी सांगतोस.
अरे काय होणार होईल?
नाही होणार.
चल लवकर होईल.
माझ्या एकट्याने होणार नाही.
चल मग तुझ्या जोडीदाराला बोलून घे वाकड्याला.
हो, कारण का कामगिरी मोठी असेल ना?
हो हो.
वाकड्या कुठे आहे?
तो वाकडे कुठे गाई चारायला गेलाय.
काय जरा गेलाय? अरे या वाकड्यानो! अरे या!
कुठे गेला कुठे एवढा?
अरे या वाकड्यानो! अरे लवकर या, लवकर या, देवाने तुला लवकर बोलावलं. काली कपिला गाय तुकली देवा.
हॅलो.
तुला लागलं काय झालं?
मला धावत
तुझ्या पायात काटा उठला?
माझ्या पायात
बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे.
कसा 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 मला धावत
मला नाही एकदा खाल्ला. बघू दे काय.
अरे तो मला धावतो मला काय? अरे मी ह्याला
अरे काटा बघू दे, काटा बघू दे. माझ्या डोक्यावर बसले काटा बघायला सांग. आणि बघ, लय मोठा काटा आहे हो. अहो, लय मोठा आहे हो. अहो, लय मोठा आहे, मेलो. मग सांगा नको मग. मी आपल्या खाली बघतोय. असू दे, असू दे, इथं वय. थांबा, थांबा.
पेंड्या आणि सुदामाच्या या दमदार युक्तीसाठी हवालदार सखाराम निकम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
आता बोल.
हा.
मी ऐकलं देवाने बोलवली.
तुझंच याय नाही. मी आपल्या दोन हाताला वळतोय वळतोय, तुझंच याय नाही.
अरे मग आता काय झाला?
मग उजेड नेला बघत तो कोण गेला होता.
अरे याला का माहिती तुला समजत याला तू करणार तो.
अरे का नको होता?
जाऊ दे.
आता तू करणार.
चला, आपण लवकर जेवण, आपलं काम संपवलं. चला आपण चला.
येवळ आपलं काम संपवलं, काम संपवले.
होय होय, चला शेवटी स्टार्ट करून ताट करून मथुरच्या वेळात आले.
अरे कल्याण.
बाजारात चाललंय त्यांच्याकडून अशी दान घ्यायचं आपण.
हा, अशी तर घ्यायचं आहे.
होय, चला लवकर.
कुठं गवलं नाही त्या टाका मला,
चला, आहेत मागे.
आम्ही त्यांच्या पत्ता बरोबर.
चल.
या पेंड्याच्या आणि वाकण्याच्या भूमिकेसाठी शैलेश कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. केदार पद्मावती तमाशा मंडळ यांच्या त्यांचे आभार, आभार, आभार. त्याचबरोबर सखाराम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक पेंड्या आणि सुदामा यांच्या एंट्रीसाठी झालेला आहे. त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी तमाशा मंडळातर्फे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दही घ्या दही.
मी लेकीला अशी पटकवतो ना, चप्पल.
काय पण घ्या, काय पण घ्या.
ए, म्हणजे काय?
काय ग मावशी? काय?
त्या डोलीना असं विचार.
हा.
अगं, त्या डोलीना असं विचार.
हो.
कसा विचारू?
अगं पोरींनो, ऐकलं का? बाजारात जाणार तर आरोळी देत चला.
अगं बाबा, तुला उभा सुदामा, तुला जमला मी बघतो. ए, सुदामा, अरे काल गवळ्यांनी बाबा आमचं ऐकणार नाही.
अगं गवळणींना उभ्या राहा.
नाही ऐकणार.
अगं मावशी,
अरे
अरे मी थांबवतो.
काय थांबवतो?
अरे तू लोणी घ्या लोणी.
अरे एकटी मोठा वातावरण म्हणून.
अरे मी बराबर करतो.
अरे वातावरण म्हणून तुला मोठ्या काय लक्ष बाहेर.
अरे पेंदे, ए पेंदे वाकड्या तुझे माझी मी विचारतो डोळे.
हो, हो, जा, जा.
अगं गवळणींना उभ्या राहा गं.
अगं मावशी, अगं आपल्याला कोणतरी हाक मारतय बघ.
एक
काय म्हणतोय?
अगं गवळणीनो उभ्या राहा ग. आता तू कुठे चालली?
रोशन मांडवकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मावशीने रोशन मांडवकर यांचं नाव घ्यायचं आहे.
ए मावशी, अगं ए मावशे,
हा माझा आगा करून आला म्हणून तो म्हणतो.
अगं हाकशे नाही, अगं बोल अगं.
असं होय, मी म्हणतो नाही का म्हणून असं म्हणतो.
हा अगं मावशी ते जाऊ दे, आपल्याला बघ कोणतरी हाक मारतोय.
हा बोल, काय म्हणतोय तो?
अगं गवळीनं उभ्या राहा ग.
अगदी वेडी आहेस तू.
अगं नाही ग.
आपण काय गवळणी आहोत का?
हा मग
अगं आपल्या गवळ्याच्या बायका
बायका, चला तर मग. अगं मावशे परत हाक मारतोय बघ कोणतरी.
हो बोल, काय म्हणतोय तो? थांब जरा, थांब जरा, थांब जरा जरा.
अगं गवळे
इथे ते आमचे रोशन मांडवकर कुठे गेले ते? अहो रोशन मांडवकर,
हा
अहो रोशन मांडवकर, वन बाटली टू ग्लास, वन बाटली टू ग्लास. आणि रोशन मांडवकर आमचे एकदम फर्स्ट क्लास.
त्याचबरोबर अर्णव कुशाल निर्मळ यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक सर्व गवळणींसाठी आलेलं आहे.
अगं मावशे, अगं मावशे आपल्याला परत कोणीतरी हाक मारली.
बोल बोल, काय म्हणतोय तो?
अगं गवळ्याच्या बायकांना उभ्या राहा.
असं म्हणतो?
हा हो का ग?
गवळ्याच्या बायका उभ्या राहिल्या? तू वेडी अशी काय? आपण काय गवळ्याच्या बायका आहोत?
मग कोण आहो?
गवळ्याच्या पुरी.
पोरी. चला तर मग.
म्हातारी मगाशी काय म्हटली होती? म्हातारी काय म्हटली होती? माझा पाय कशात त्याने फाटतात पाय. हे असे ऐकणार ना तिच्या काष्टातच पाय घाला हवा.
अगं हे गवळणीनो, पुढचा रस्ता भयंकर अवघड आहे. परपरीत रस्ता, परपरीत माझ्या मागा बरोबर यायचा, लक्षात ठेवा.
अगं कसा रस्ता म्हणाली?
एकदम परपरीत आहे, माझ्या मागून यायचं. नुकरा मला आडवा माहिती आहे.
परपरी?
हा, आता माझ्या मागून यायचं.
आम्ही तिथे खचणार तर नाही ना?
अजिबात काय, तू काय काळजी करू नको. त्यांच्या पोरी तुला झालंय काय? हा,
अगं मावशी, आम्ही कावल्या पण आहोत.
मग कवळ्या माहिती आहे मला, आणि कवळ्या पण आणि चुनचुनी पण.
हा चला.
बरोबर माझ्या मागून या, इकडून या.
हा हा. अगं मावशी, अगं कसला तरी आवाज आला ग.
अगं हो, आवाज आला.
हो,
अगं शेवटीला फणस पडला काय पाठी?
कसा फणस?
शेवटीवरून फणस पडला मोठा एवढा बारका.
शेवडीला फणस असतो का ग?
तर आता नवीन काय कुठे हे सांगू शकत नाही, हे कधी युग आहे.
हो का? हा, चला तर मग चला.
हा, चल जाऊया. हा, तो काय म्हणतो बघू दे मला जरा.
कोण ग?
तो पाठीमागं तुझ्या बघ चिकना.
हा चिकना कुठला आलाय?
हो चिकना आहे. नाही बघ, तू बघते मी त्याला आता.
हा चला.
अरे बाबा इकडे इकडे.
आता आमच्या कायद्यात तुम्हाला बसलंच पाहिजे.
आज तू मागापासून लय मोठ्या मोठ्या भुजारच्या मारतो, ओरडतोय मोठ्या मोठ्याने, पोरीने उभ्या लागलं, गवळीने उभ्या लागलं. तू ऐकतोय पण रे?
मला कृष्णादेव संगीत असे म्हणतात.
ए पोरीने इकडे इकडे या. लवकर इकडे या. टाका पैसे, पैसे द्या.
काय ग मावशी,
सांगतो शो करायचे पैसे द्या.
कसलं पैसे?
अगं सांगतो घे का पैसे घे.
एक रुपया इथे सोडण्यासाठी आलो नाही.
मग काय लय ओरडतोय मोठ्या मोठ्या.
माझ्या कायद्याला तुम्हाला इथे बसलंच पाहिजे.
हा तुझा मोठा शहाणा आला, ह्याचाच कायदा मोठा सांगतोय मला. हा, तुझ्या कायद्याला इथं बसा आम्ही का थोड्या का इथं या. सकाळपासून पाणी भरून भरून तुमचा कमाडा पडला आणि आता म्हणतो माझ्याच कायद्याने इथं बसलं पाहिजे.
माझ्या कायद्याला त्या श्रीकृष्णाच्या तुम्हाला इथं बसलंच पाहिजे.
हा काय म्हणतोस काय हरकत नाही. तुझा कायदा चुकीचा बसा का हे नको. ठीक आहे, बसा का बसलोय. सुदामाने वळविली पाठ, गवळणीले उठविले माठ. सुदामाने वळविली ग पाठ, गवळणीले उठविले माठ. उठविले माठ ग.